नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल आणि धाब्यावर मिळते त्यापेक्षाही चविष्ट अशी मटार पनीरची रेसिपी बघणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. सर्वात आधी मी इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यावर टाकणार आहे एक छोटा चम्मच तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचे आहे पनीरचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे मी, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवर आपल्याला हे पनीरचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहे. एकदम असे जास्त लालसर होऊ द्यायचे नाही. बघा, या प्रकारचे पनीरचे तुकडे आपले छान फ्राय झालेले आहे. आता हे काढून घेऊ, यापेक्षा जास्त असे लालसर करायचे नाही. पनीरचे तुकडे आता मी काढून घेणार आहे आणि याच पॅनवर आता कांदाही छान आपण मऊ होई तोपर्यंत परतून घेऊ. इथे मी 2 मोठ्या आकाराची कांदे असे लांब चिरून घेतलेले आहे. कांदा मऊ होई तोपर्यंत आपल्याला याच्यावर छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, मध्यम आचेवरच आपल्याला हे कांदा मऊ होई तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकदम लाल होऊ द्यायचा नाही, फक्त आपल्याला कांदा मऊ करून घ्यायचा आहे. बघा, कांदाही छान असा सॉफ्ट झालेला आहे. आता यावर टाकून घेऊ साधारण 1.5 इंच आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या. हेही छान आपल्याला असं मस्त परतून घ्यायचं आहे. एकदम लालसर होऊ द्यायचं नाही, छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, हे सर्व छान असं परतलेलं आहे. आता यावर टाकायचे आहे टोमॅटो. टोमॅटो इथे मी मध्यम आकाराचे 4 टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो शक्यतो असे लाल आणि पिकलेलेच वापरा, त्यामुळे काय होते, छान अशी ग्रेव्ही तयार होते. आता छान हे टोमॅटो सॉफ्ट होई तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. लवकर हे शिजावं म्हणून त्यावर टाकणार आहे मी मीठ, चवीनुसार मीठ, आणि परतून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता टोमॅटो छान असे मऊ झालेले आहे. गॅस मी बंद केलेला आहे. हे पूर्ण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरमधून याची छान अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. प्युरी आपली तयार आहे. इथे मी एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घेतली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि छान अशी प्युरी तयार करून घ्यायची. आता एका बाजूला मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. आता त्यामध्ये टाकूया तेल. तेल साधारण 1.5 मोठे चम्मच मी इथे तेल घेतलं आहे. गॅस मी इथे चालू केलेला आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचे आहे काही खडे मसाले. खड्या मसाल्यामध्ये मी इथे घेतले 6 ते 7 मिरे, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 2 तेजपत्त्याची पाने, 3 लवंगा आणि 2 छोटे छोटे दालचिनीचे तुकडे. आता हे तेलामध्ये छान असे टाकून घ्यायचे. आता यावरच टाकायचं आहे 1 छोटा चम्मच जिरे. जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये टाकायचं आहे 1 छोटा चम्मच मिरची पावडर, आणि अर्धा छोटा चम्मच हळद, 1 छोटा चम्मच धने पावडर, 1 छोटा चम्मच गरम मसाला आणि 1 छोटा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर साधा मिरची पावडरही वापरलं तर चालते, काहीच हरकत नाही. पावडर मसाले जेव्हा तेलात टाकतो तेव्हा ते गॅसचा पॉवर मंद करायचा, नाही तर पावडर मसाले करपू शकतात आणि ते चांगले लागत नाही. आता मसाले छान तेलात परतले की त्यामध्ये टाकायचे आहे टोमॅटो प्युरी आणि हे तेल सुटेपर्यंत छान आपल्याला असे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कढईने छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकूया पाणी. साधारण 1 ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यातही थोडंसं पाणी टाकून मी तेही यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला छान एक उकळी येऊ देऊया. उकळी आली की यामध्ये टाकायची आहे मटार. साधारण मी 1 कप इथे मटारचा वापर केलेला आहे. हे ताजे फ्रेश मटार आहेत आणि यावरच टाकले आहे 1 छोटा चम्मच कसुरी मेथी. कसुरी मेथी टाकल्यामुळे खूप छान अशी चव येते मटार पनीरच्या ग्रेव्हीला. छान मिक्स करून घेऊ आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. याच्या कढईवर मी झाकण ठेवून याला साधारण 5 ते 6 मिनिट मध्यम आचेवर हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटानंतर आपले मटारही छान, तुम्ही बघू शकता इथे मटारही छान शिजलेले आहे. आता यामध्येच टाकायचे आपल्याला पनीरचे तुकडे. पनीरचे तुकडे टाकल्यानंतर फक्त 1 ते 1.5 मिनिट हे आपल्याला शिजून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावर टाकूया आता बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस मी इथे बंद केलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही, कारण आपण जेव्हा टोमॅटो शिजवत होतो तेव्हा मीठ टाकलं होतं. तुम्ही चवीनुसार इथे मीठ टाकू शकता. एकदम तयार आहे आपली चविष्ट अशी धाब्यापेक्षा रेस्टॉरंटपेक्षाही चविष्ट मटार पनीर. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद.